दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवाजी मंडई सातपूर येथे क्वालिटी स्टील सेंटर या दुकानातील मालकाने दुकानातील काही वस्तू बाहेर विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या. त्यात ज्योती कंपनीचा एक हजार रुपये किमतीचा फॅन चोरी झाला असून आपण या सीसीटीव्हीद्वारे बघू शकताय, दोन अज्ञात इसम दिसत आहेत. यातील एकाने फॅन उचलून चोरून घेऊन पळून गेलाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा प्रकार घडला आहे. तसेच संशयित टेबल फॅन चोरणारा इसम हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. तसेच घडलेल्या प्रकाराबाबत संचालक उमेश आहिरे यांनी अधिक माहिती दिली.
संध्याकाळी सातच्या दरम्यान अ, दारू पिलेले दोन पोरं होते. त्यांनी बाहेरच्या बाहेरून गर्दीचा फायदा घेऊन फॅ टेबल फॅन उचलून नेला.
किती रुपयाचा होता सर? कोणत्या?
हजार रुपयाचा टेबल फॅन होता तो, ज्योती कंपनीचा.
police तक्रार police तक्रार केली?
अ, नाही, police तक्रार नाही केलेली अजून. काल ते उशिरा लक्षात आलं, दुकान आवरताना लक्षात आलेलं माझ्या ते.
दरम्यान दिवसा ढवळ्या हा प्रकार कसा घडला असा सवाल उपस्थित होत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.